महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये महिलांच्या 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिरास प्रारंभ. नांदेड जिल्ह्यातील खुरगाव नांदुसा येथील ऋषी पठण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित खुरगाव नांदुसा परिसरातील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात 10 दिवसीय महिलांच्या श्रामणेर प्रशिक्षण शिबिरास प्रारंभ झाला. अखिल भारतीय भिक्खू संघाचे जिल्हाध्यक्ष तथा धम्मगुरू भदंत पय्याबोधी थेरो, श्रीलंकेच्या भिक्खूंनी आर्यजी उपलवना थेरी तसेच आर्याजी प्रजापती यांनी एकूण 40 उपासक उपासिकांना श्रामणेर दीक्षा दिली. यामध्ये 10 महिलांचा समावेश आहे. सदरील शिबिर 19 जून पर्यंत चालणार असल्याची माहिती भदंत पय्याबोधी थेरो यांनी दिली. यावेळी भिक्खू संघासह उपप्राचार्य साहेबराव इंगोले, इंजिनियर भरतकुमार कानिंदे, विपश्यनाचार्य गौतम भावे, रत्नमाला भावे, माया पाईकराव, प्राध्यापक यशवंत पाईकराव, डॉक्टर प्रतीक्षा कोल्हे, दिनेश कोल्हे, सिद्धांत इंगोले, अपेक्षा इंगोले, प्रज्ञाधर ढवळे, आप्पाराव नरवाडे, नागोराव नरवाडे आदींची उपस्थिती होती. लंकेच्या भिक्खूनी आर्याजी उपलवना थेरी आणि आर्याजी प्रजापती यांच्या पुढाकाराने उपासिका ज्योती रोकडे, सावित्री अडकुते, सुरेखा इंगोले, इंदुबाई ढोले, कुसुम धोतराज, मयुरी धोतराज, सह्याद्री कच्चे, अंतरा राऊत, शिला पडघणे, हर्षदा पाईकराव यांना श्रामनेर दीक्षा दिली. तसेच प्रताप वाघमारे, अशोक शेळके, भीमराव इंगोले, हर्षद धोतराज, असंग गच्चे, रतन निवडंगे, रमेश सोनवणे, अविनाश धोतराज, आदर्श गच्चे, रामदास भिसे, विशाल गायकवाड, दर्शन मांजरमकर, प्रेमळ गव्हाणे, भीमसेन वाघमारे, महेंद्र मगरे, आदर्श कांबळे, अभिराज हटकर, वैभव थोरात या बालकांनाही भदंत पय्याबोधी थेरो यांनी दीक्षा दिली. 2018मध्ये श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची भदंत पय्याबोधी थेरो यांनी निर्मिती केली आणि आतापर्यंत 1400 उपासक उपासिकांनी श्रामणेर दीक्षा घेतली आहे. अत्यंत महत्त्वाचे खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे धम्म प्रचाराचे केंद्रबिंदू बनले असून या ठिकाणाला संपूर्ण जगभरातून उपासक उपासिका भेट देण्यासाठी येत आहेत.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड येथे आतापर्यंत 1400 श्रामणेर आणि श्रामणेरी श्रामणेर प्रशिक्षित झालेले आहेत आणि या ठिकाणावर सातत्यानं 24 तास चालणार हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र आणि देशातील कार्यरत असलेलं हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र आहे. या ठिकाणावर फुलाफळांनी हे बहरत चाललेलं आहे. समाजाच्या दानामधून हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र उभं राहिलेलं आहे. आम्ही नेहमी सातत्यानं सांगतोय की या ठिकाणावर 1.5 एकर जमीन ही समाजाच्या दानातून विकत घेतलेली आहे. 20 बाय 50चं बांधकाम समाजाच्या दानातून झालेलं आहे. 11 फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची मूर्ती समाजाच्या दानातून निर्माण झालेली आहे. या ठिकाणावर आता सध्या 82 बाय 82 बाहेर बाहेर घेर असलेला एक 3 मजली बुद्धविहार व श्रामनेर दीक्षाभूमी केंद्र या ठिकाणावर त्याचं म्हणजे काम चालू आहे. बेसपर्यंत ते काम आलेलं आहे. सर्व समाजाच्या दानातून हे उभं राहिलेलं केंद्र आहे. उपासक उपासिकांनो, एक वेळेस तरी आपण या केंद्राला भेट द्यावी आणि जे कोणी श्रामनेर श्रामनेरी होऊ इच्छित असेल त्यांनी आपल्या नावाची नोंद करावी आणि जीवनात एकदा तरी 10 दिवसाची श्रामनेर किंवा श्रामनेरी दीक्षा घ्यावी. सर्वांचं मंगल, सर्वांचं कल्याण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.